विचारा.
महा आपल्या जागा वाटपासंदर्भात अजूनही कुठलाच निर्णय होताना दिसत नाही. विशेषतः आपलं कोल्हापूरचं सुद्धा नाही, एकूण महाराष्ट्राचं काय
नाही, मी आत्ताच आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांशी बोललो आत्ताच, तर त्यांनी सांगितलं की आज रात्री आम्ही दिल्लीला जाणार आहोत आणि आज संपूर्णपणानं महायुतीच्या जागेचा प्रश्न हा संपेल.
शिवाजी आढळराव पाटील तुमच्याकडे येत आहेत, प्रवेश त्यांचा होतोय.
थोडाच वेळात प्रवेश
तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या वेळेला अनेक मंडळी येत असतात, जात असतात. आणि आता शिरूरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने गेल्या वेळा जिंकलेली होती, ती अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाला मिळालेली आहे. त्यामुळे आढळराव पाटलांनी तीन चार वेळा तिथं निवडणुका लढवलेल्या होत्या, ते राष्ट्रवादीचेच होते. किंबहुना ते दिलीप वळसे पाटलांचे अतिशय चांगले मित्र होते. भीमाशंकर सहकारी कारखान्याचे पहिले चेअरमन होते. त्यामुळं त्यांचा असलेला संपर्क असेल किंवा पूर्वीची असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नाळ असेल, त्यामुळे कदाचित त्यांनी येण्याचा निर्णय घेतला असेल, तो स्वागतार्ह आहे. मी त्याचं स्वागत करतोय.
जनते
शाहू महाराज याच्याकडे तुम्ही कसं?
नाही नाही आता आपल्याला बघितलं असाल, गेल्या दोन तीन निवडणुकामध्ये सुप्रियाताई सुळेंची मतंही कमी झालेली आहेत, त्यांच्या मताधिक्यात घट झालेली आहे आणि अजितदादांनी त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान यापूर्वी केलेलं आहे. आता या निवडणुकीमध्ये सहा विधानसभेचा मतदारसंघ आहे, त्यामध्ये जी मताधिक्य गेल्या वेळचं जर बघितलं सुप्रियाताईंचं, त्यामध्ये हडपसर, खडकवालासारखे असे मतदारसंघ आहेत की ते भारतीय जनता पक्षाला मानणारे आहेत. आता आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांनी एक लाखापेक्षा जास्त घेतलेलं मताधिक्य बारामती मतदारसंघातलं आणि हे भारतीय जनता पक्षाचे नवीन आलेली आता आमची मैत्री, त्यामुळं प्रचंड मतानं Sunetra Pawar या विजयी होतील याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
रोहित पवारांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ब्रिक्स इंडिया कंपनीवरती ईडीची कारवाई सुरू असताना त्यांना टेंडर दिलं जात असल्याचा आरोप आहे.
नाही, आपला हे बघा, ह्या ज्या कंपन्या आहेत त्याच्याशी आपला काहीच संबंध नाही. त्यामुळे कालच कधी मला वाटते होते प्रसाद लाडनी याचा खुलासा केलेला आहे.